नमस्कार, दीपमाला's किचन अँड फॅमिलीमध्ये मी दीपमाला भट तुमचे मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण बनवायचे आहे चना आणि बटाट्याची भाजी. तर चटपटीत आणि झटपटीत अशी होणारी आहे, खूप टेस्टी भाजी आहे. तर चला साहित्य बघूया. इथं मी दोन बटाट्याचे काप घेतलेत, मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेत आणि चणे भिजवून घेतलेले आहेत आणि कांदा घेतला आहे दोन, कोथिंबीर, टमाटा घेतल्यात दोन, मिरच्या घेतल्यात दोन, हिंग, जिरे, तसंच मीठ, कसुरी मेथी, आलं लसणाची पेस्ट, धने पावडर, गरम मसाला पावडर आणि आपलं घरचं लाल तिखट आणि हळद. इथे मी खडे मसाले घेतले, दालचिनी, फूल, लवंग आणि वेलची आहे, मोठी वेलची. आता आपण जे हे मसाले आहेत, गरम मसाला, हळद, धने पावडर, हे सगळं आपण हे मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये. एका बाउलमध्ये मी काढून घेतले आणि ह्याच्यात लाल तिखटसुद्धा आपण घालायचं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मिक्स केलं की भाजीमध्ये पटकन हे मसाले मिक्स झाले जातात आणि व्यवस्थित आणि एक वेगळीच चव येते भाजीला. अशा प्रकारे मी पाणी टाकून, हे साधंच पाणी आहे, पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे, एक जीव करून घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे. आता आपण मिक्सरला काय काय वाटण करायचं आहे बघा. दोन मिरच्या घेतलेत, त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे चिरलेली. दोन टमाटे घेतलेले आहेत, ते पण काप या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. आणि दोन चमचे हरभरे मी हे भिजवून घेतलेले ते सुद्धा घालत आहे, म्हणजे भाजीला जरा दाटसरपणा येतो. आता मी कुकरमध्येच भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे आपली भाजी झटपट होणार आहे. कुकर मी गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी तेल दोन पळ्या घेत आहे, म्हणजे ज्या छोट्या आपल्या तेलाची जी पळी असते त्या त्या ह्याने, आणि तेल घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तेल गरम झाल्यावरती जिरे घालूयात. जिरे आपले व्यवस्थित फुलले की आपण त्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत, लवंग, दालचिनी, फूल जे मसाल्यामध्ये असतं ते, आणि वेलची घालायची आहे मोठी. ह्याला व्यवस्थित असं लालसर होऊ द्यायचं आणि मग आपण त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. बारीक चिरलेला कांदा आहे, हे मी दोन कांदे घेतलेले आहेत.
आता हे कांदेसुद्धा आपण टाकून घेतलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत आपण कांदा परतत राहायचा आहे. याच्यामध्ये आल्या लसणाची पेस्ट घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपण. आता आले लसणाची पेस्ट आपल्या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. अशा प्रकारे हे बघा, कांद्याला लाल कलरसुद्धा आलेला आहे आणि कांदा आपला मऊसुद्धा झालेला आहे. आणि आता आपण ही पेस्ट जी करून घेतलेली पाणी घालून, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, हळद याची पेस्ट पाण्यामध्ये जी करून घेतली होती ती आता आपण याच्यामध्ये टाकलेली आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. हे बघा, आपली पेस्ट असं तेल सोडत आहे. आता व्यवस्थित असं परतून घे घ्यायची. आता आपण याच्यामध्ये जे वाटण केलं होतं, मिरची, टमाटा, थोडे चणे, कोथिंबीर, तर ह्याची वाटणची पेस्ट आता याच्यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं म्हणजे हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता याच्यामध्ये हिंग घातले मी, कसुरी मेथी घातली, क्रश करून घालायची जरा मेथी, आणि मीठ घातले चवीनुसार. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही अशी भाजी नक्की ट्राय करा, खूप छान लागते पुऱ्यांच्या सोबत, चपातीसोबत. हे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आपलं हे मिश्रण आता असं तेल पाणी सोडत आहे साईडनं. आणि आता ह्याच्यामध्ये जे हरभरे आहेत भिजवलेले ते आणि बटाटा, मी बटाट्याच्या मोठ्याच फोडी करून घेतलेल्या आहेत. बटाटा पटकन शिजला जाईल आणि चणे म्हणजे आपले चणे हे लवकर शिजणार नाहीत, त्याच्यामुळे मोठ्या फोडी करून घेतल्या की मग बरं पडतं. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि मी ह्याच्यामध्ये गरम पाणी घालत आहे. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पण मिश्रण होतं ते त्याच्यामध्ये घालून मी असं हे पाणी घातलेलं आहे.
जो आपला मसाला असेल तो सुद्धा सगळा ह्याच्यामध्ये येऊ दे म्हणून, आणि गरमच पाणी घातलेलं. आता याला ह्याच्यामध्ये आणि मीठ घातलं जे थोडं राहिलेलं. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं आणि गरम पाणी घालूया. तुम्हाला जसं म्हणजे भाजी कशी हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालू शकताय त्याच्यात, म्हणजे दाटसर हवी का पातळ हवी अशा प्रकारे. आता भा म्हणजे ह्या मिश्रणाला उकळी येत आहे. आता हे परत एकदा व्यवस्थित हलवून घेतलं, ढवळून घेतलं आणि आता ह्याला मी कुकरचं झाकण लावले आणि ह्याच्या मी तीन शिट्ट्या करणार आहे. दोन शिट्ट्या मोठ्या आचेवर आणि एक शिट्टी लहान आचेवर असे. आणि आता माझ्या शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. आणि आता बघूया आपली भाजी. बघा किती मस्त कलर आलेला आहे आणि वाससुद्धा खूप सुंदर येत आहे आणि छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथं बटाटा पण शिजलेला आहे आणि आपले चणेसुद्धा शिजलेले आहेत मस्त असे. तर आपण ही भाजी चपातीसोबत, पुरीसोबत खाऊ शकताय. वरून थोडी कोथिंबीर टाकले आणि जर पुरी आणि चपाती नसेल तर तुम्ही गरम गरम भात आणि ही भाजी घ्या आणि मस्त असा ताव मारा. आणि आमच्याकडे चण्याला हरभरेसुद्धा म्हणतात, त्यामुळे माझं चुकून हरभरे पण शब्द झाला असेल. तर चण्या बटाट्याची भाजी कशी वाटली नक्की सांगा.